या मराठमोळ्या काकू भारताच्या सगळ्यात प्रसिद्ध रियालिटी शो शार्क टँकमध्ये जाऊन आल्या असं म्हटलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही.
और हमारा आस्क है आज के लिए 40 lakhs for 2.5% of equity.
Ganpati हो या दिवाळी, खुशिया बाटेगी पाटील काकी.
शार्क टँक इंडिया ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. शार्क टँक इंडिया हा असा प्लॅटफॉर्म आहे जिथे भारतातील मोठमोठे उद्योजक छोट्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करतात. त्यांच्याबद्दल त्यांना व्यवसायामध्ये काही हिस्सा द्यावा लागतो. इथे येणारे व्यवसाय हे नाविन्यपूर्ण असतात, म्हणजे जे व्यवसाय खरंच काहीतरी नवीन करतात त्यांनाच यामध्ये सहभागी होता येतं. आता तुम्ही म्हणाल पाटील काकू शार्क टँकमध्ये कशा गेल्या? चला तर मग पाटील काकीचा व्यवसाय अनेक स्त्रिया डबे पुरवणे, खानावळ, नाश्ता हा व्यवसाय करतात, पण हा व्यवसाय त्यांच्या भागापर्यंतच मर्यादित असतो. पण याला एक अपवाद आहे, तो म्हणजे मुंबईच्या गीता पाटील यांचा. या मराठमोळ्या पाटील काकींनी आपला व्यवसाय पूर्ण भारतात नेला आहे. गीता पाटील यांच्या आई सुगरण होत्या. त्यांच्या आईची स्वयंपाकाची कला त्यांनासुद्धा अवगत झाली. गीता पाटील यांच्या नवऱ्याची नोकरी अचानक गेली तेव्हा महिन्याचा घर खर्च भागवणं त्यांच्यासाठी कठीण झालं होतं. मग सुरुवातीला त्यांनी नाश्ता सेंटर चालू केलं. त्याला चांगला प्रतिसाद मिळत होता. सोबत त्यांनी खानावळ पण सुरू करायचं ठरवलं. त्यांनी बाजूच्या सरकारी कार्यालयात डबे पोहोचवणे सुरू केलं. तिथले कर्मचारी, अधिकारी त्यांच्या हातचं जेवण खाऊन तृप्त होत असत. पण काही कारणांनी ते डबे पोहोचवणे बंद झाले. मग घरच्या घरीच नाश्ता सेंटर सुरूच होतं. नाश्ता सेंटर व्यवस्थित चालू असतानाच 2020मध्ये कोरोना आला. लॉकडाऊन काळात सगळं ठप्प झालेलं. फक्त ऑनलाईन व्यवहार तेवढे सुरू होते. लोक ऑनलाईन पद्धतीनं जेवण मागवायचे. सगळे हॉटेल बंद पडले होते. गीता पाटील यांना पण आपला व्यवसाय बंद करावा लागला. असंच त्यांच्या मनात एक दिवस विचार आला, आपणही ऑनलाईन विक्री करू शकतो का? मग त्यांनी थोडा अभ्यास करून एक प्रयत्न करून बघायचं ठरवलं. त्यांच्या या कामात त्यांच्या 20 वर्षाच्या मुलाने देखील मदत केली. त्यांनी यूट्यूबवरून प्रोग्रामिंग, वेबसाईट डिझाईनची माहिती घेतली. त्यांनी थोड्याच दिवसात आपल्या व्यवसायाची उत्तम वेबसाईट बनवली. पाटील काकी यांनी या वेबसाईटच्या माध्यमातून चकल्या, लाडू, चिवडा यासारखे पदार्थ विकायला सुरुवात केली. पदार्थाचा दर्जा चांगला असल्याने ग्राहक वाढले, तशा ऑर्डरही वाढू लागल्या. जसा व्यवसाय वाढला तसा पाटील काकीला आणखीन लोकांची गरज पडू लागली. मग त्यांनी काही गरजू बायकांना सोबत घेतलं, त्यांना चांगला पगार दिला. हळूहळू महिलांची संख्या वाढली तसं त्यांनी आपला व्यवसाय मोठ्या जागेत शिफ्ट केला. ऑनलाईन असल्यामुळे त्यांना महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतातून ऑर्डर्स येतात. आज पाटील काकी कंपनीत 50हून अधिक कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांचा मुलगा विनीत आणि त्याचा मित्र दर्शील हे ऑनलाईन वेबसाईट सांभाळतात. त्यांना शार्क टँक इंडियामधून 40 लाखाची गुंतवणूक देखील मिळाली आहे. आता त्यांच्या व्यवसायाचं वार्षिक टर्नओव्हर 3 कोटीपेक्षा जास्त आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.